Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे एकसष्ट आणि एकशे बासष्ट असे दोन उतारे पाहणार आहोत. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, एकाने येस म्हटलं तरी चालतं, फक्त आपल्याला आवाज चेक करायचा असतो. ओके, विविध स्पर्धा परीक्षेमध्ये भाषा विषयाचे उतारे विचारले जातात आणि त्यावर आधारित प्रश्न. बऱ्याच विद्यार्थ्यांना भाषा विषय सोपा वाटतो, काय उत्तर उतार्यामध्येच उत्तरे असतात असं वाटतं, परंतु विद्यार्थी मित्रांनो एवढं सोपं नसतं, कारण आतापर्यंतचा असा अनुभव आहे की भाषा विषयामध्येच विद्यार्थ्यांना गुण कमी मिळतात आणि त्यांचा नवोदय किंवा इतर स्पर्धा परीक्षेमधला जो नंबर आहे, क्रमांक आहे, तो मिळत नाही किंवा एक दोन मार्काने, मराठीच्या एक दोन मार्कामुळे ते मागे पडतात असा आतापर्यंतचा अनुभव आहे. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> over कॉन्फिडन्समध्ये न जाता छोट्या मोठ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात, त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. आज आपण उतारा क्रमांक एकशे एकसष्ट आणि एकशे बासष्ट असे दोन उतारे घेणार आहोत. चला तर उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. वेगळ्या पद्धतीने आपण उतारा घेत आहोत हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, प्रश्न पहिला, खलिता म्हणजे काय? पर्याय ए जाहीरनामा, बी बंड, सी बक्षीस आणि डी पत्र. योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचं आहे. उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं. ओके, प्रश्न क्रमांक दोन तुमच्यासमोर, उमाजी याने सज्जड दम कोणाला दिला? पर्याय ए कलेक्टरला, बी इंग्रज सरकारला, सी कंपनी सरकारला आणि डी गव्हर्नरला. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, उमाजीच्या टोळीची बातमी कंपनी सरकारकडे कोणाद्वारे पोहोच पोहोचत असावी किंवा पोहोचवत असावी असं म्हटलेलं आहे.
ओके, पर्याय ए टोळीतील व्यक्तीकडून, बी गावकऱ्यांमार्फत, सी भुजाजीकडून आणि डी बंडवाल्याद्वारे. आता काय आहे हे सगळं आपल्याला उतारा वाचल्याशिवाय लक्षात येणार नाही. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, पुढीलपैकी उमाजीची कोणती मागणी नव्हती असं म्हटलेलं आहे. पर्याय ए कैद असलेले सोबती सोडणे बाबत, बी सर्व हक्क इनामे व वतन कायम ठेवणेबाबत, सी बंडास सहकार्य करण्याबाबत आणि डी खलित्यांना उत्तर देण्याबाबत. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा थोडासा काठिण्य पातळीचा आहे, अधिक काठिण्य पातळी आहे. ओके, नवीन स्टुडंट आहे, काही हरकत नाही. प्रश्न आणि पर्याय वाचा काळजीपूर्वक, मी जे सांगतोय ते करा, नक्कीच तुम्हाला भाषा विषयामध्ये शंभर टक्के गुण मिळतील. प्रश्न पुढचा, कोणाचे मनसुबे उमाजी उधळून उधळून झालेला आहे? उधळवून असं वाचा इथं, उधळवून लावत. पर्याय ए ग्रामस्थांचे, बी लष्करी अधिकाऱ्यांचे, सी गव्हर्नरचे आणि डी कलेक्टरांचे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हे पाच प्रश्न आणि पर्याय वाचलेले आहेत. या पाच प्रश्नांची उत्तरे चटकन अचूक कमी वेळामध्ये शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक वाचायचा आहे. हा वेगळ्या पद्धतीने आपण उतारा शिकवत आहोत हे लक्षात ठेवा. ही ट्रिक मागच्या चार वर्षापासून आपण वापरत आहोत आणि विद्यार्थ्यांना ती खूप उपयुक्त वाटत आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांचे मार्क सुद्धा वाढत आहेत. वेगळी ट्रिक म्हणजे काय, तर उतारा वाचण्यापूर्वी अगोदर प्रश्न वाचणे, पर्याय वाचणे, ते डोक्यात ठेवणे आणि उतारा वाचतेवेळी वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधणे, म्हणजे पुन्हा पुन्हा उतारा वाचण्याची गरज पडणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या हा उतारा वाचूया आणि मग नंतर प्रश्न सोडवूया. मी हा उतारा मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उमाजी धाडसी होता. आता उमाजी कोण होता ते पुढे लक्षात येईल आपल्याला. लष्करी अधिकाऱ्यांचे त्याला जायबंदी करण्याचे सर्व मनसुबे उधळून लावले. हा लष्करी अधिकारी त्याला जायबंदी म्हणजे पकडणे, त्याला आपण मराठीमध्ये इंग्लिशमध्ये अटक करणे म्हणतो. ओके, सर्व मनसुबे तो उधळून लावी. कलेक्टर रॉबर्टन रॉबर्टसनला त्याने सरळ निर्वाणीचे पत्र लिहिले होते. म्हणजे त्यांना एक काय म्हणतो आपण त्याला, इशारा दिला होता. त्यात तो म्हणतो, तुम्ही आमच्या खलित्यास उत्तर देत नाही त्यामुळे आम्ही नाराज आहोत. काय आहे, आम्ही खलिते म्हणजे पत्र, तुम्ही आमच्या खलित्यास उत्तर देत नाही म्हणून आम्ही काय आहोत, नाराज आहोत. कंपनी सरकारच्या कैदेत असलेल्या आमच्या दोन माणसांना त्वरित सोडावे. आता कंपनी सरकार कोण, ईस्ट इंडिया कंपनी असेल, ओके, तर त्या त्यांच्या कैदेमध्ये यांचे दोन माणसे होती, त्यांना त्वरित सोडावे अशी उमाजी यांची मागणी होती. छत्रपती व पेशवे यांच्याकडून पूर्वपार मिळालेले सर्व हक्क, इनामे, वतन परत कायम राहिले पाहिजेत अशी त्यांची मागणी होती. तशी पूर्तता इंग्रज इंग्रजाकडून न झाल्यास आज एक बंड झाले आहे तसे हजारो बंडे होतील. म्हणजे इंग्रज सरकारच्या विरोधात एक बंड केलं होतं, म्हणजे आंदोलन झालं होतं, तसे हजारो बंड, हजारो आंदोलने होतील असा इशारा त्यांनी दिला.
अशा आशयाचा सज्जड दम त्याने कलेक्टरला दिला. कोणाला दिला पहा, लक्षात ठेवा. त्याने इंग्रज सरकारला नाही तर इंग्रज सरकारला दिला, परंतु कलेक्टरच्या माध्यमातून दिला किंवा कलेक्टरला असा दम त्याने दिला. त्याचा परिणाम म्हणजे इंग्रज सरकारचे शिपाई त्याच्या पाठीमागे हात धुवून लागले. पुढे जाऊया, थोडंसं वर घेतो. सरकारच्या मुंबई गव्हर्नरने जालिम असा जाहीरनामा काढला. उमाजी व भुजाजी यांना पकडणाऱ्यांना पाच हजार रुपये पाच हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले गेले. माहिती देणाऱ्यास वेगळे बक्षीस जाहीर केले गेले. एवढ्या मोठ्या रकमेच्या लोभाने काही व्यक्ती फुटतील व आपले इप्सित म्हणजे आपले उद्दिष्ट साध्य होईल अशी इंग्रजांची अटकळ होती. म्हणजे त्यांची त्यांचा जसा मानस होता, त्यांना वाटलं होतं की आपण एवढे जर रक्कम जाहीर केली यांना पकडण्यासाठी तर निश्चितपणे काही लोक यांच्यातून फुटतील आणि त्यांना पकडून देतील असं त्यांना वाटत होतं. तसे काही प्रमाणात घडू लागले, कारण उमाजीची टोळी कुठल्या भागात फिरत आहे वगैरे बातमी इंग्रजापर्यंत पोहोचत होती. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचा छोटासा उतारा इंग्रज इंग्रजांच्या विरोधात ऐकायला आपल्याला खूप छान वाटतं, मला तर खूप छान वाटतं. ओके, परंतु आपल्याला वेळेचं बंधन असतं म्हणून उतारा उतारा छोटा आहे. आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. खलिता म्हणजे जाहीरनामा, बंड, बक्षीस आणि पत्र. चला, राधिका डी म्हणत आहे, प्रणव कदम, प्रेमराज, ओके, सिद्धिका, मानसी, अनन्या, पंकजा, तनिष्का, कल्याणी, ओके, समर्थ, रोहित, श्रेया, आदित्य, प्राची, रिद्धी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. जान्हवी पवळे, अक्षदा मे मेटकर नाव लिहित चला, राज, वेदांत, मंथन, चला चव्हाण, तोडकर, स्वराज्ञ, करण, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच या ठिकाणी सांगणार आहे. हर्ष पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. चला तनिष्क, बरेच विद्यार्थी डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. खलिता म्हणजे इथे जाहीरनामा नव्हे, बंड नव्हे, बक्षीस नव्हे, तर पत्र हे उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक डी. अभिलाषा, आरोही, ओके, वाघमारे नाव लिहित चला. सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन. उमाजी याने सज्जड दम कोणाला दिला? कलेक्टरला, इंग्रज सरकारला, कंपनी सरकारला का गव्हर्नरला? पहा, इथे सगळे उत्तर सारखे वाटतात. राधिका पर्याय ए म्हणत आहे. बरं, प्रणव कदम, स्वराज्ञ, समर्थ, सिद्धांत, रिद्धी, सिद्धिका, ओके, चव्हाण, प्रेमराज, मनसी, आदित्य, कल्याणी, श्रेया, रोहित, अक्षदा, चला दीक्षा, कोमल, पूजा आहेत का? पृथ्वीराज, युवराज, करण, शुभम, कुणाल. चला काही विद्यार्थी क्लास करत आहेत परंतु कमेंट करत नाहीत, काय हरकत नाही, प्रश्न वहीमध्ये लिहून घेत चला. हर्ष, सिद्धी वाघ, राज, ओके, सुरनर, अभिलाषा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया. उमाजी याने सज्जड दम कोणाला दिला? खरं तर इंग्रज सरकारला, कंपनी सरकारला, गव्हर्नरला पण दिला, परंतु कोणाच्या माध्यमातून? कलेक्टरलाच त्यांनी दम दिला होता. म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे, जवळचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर. उमाजीच्या टोळीची बातमी कंपनी सरकारकडे कोणाद्वारे पोहोचत असावी? पर्याय टोळीतील व्यक्तीकडून, बी गावकऱ्याकडून, सी भुजाजीकडून आणि डी बंडवाल्याद्वारे. पहा, हा प्रश्न थोडासा वेगळा विचारलेला आहे, काळजीपूर्वक प्रश्नाचं उत्तर निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक Samarth, very good, Shreya, okay, Tanishka, Ananya, Kalyani, Rohit, Premraj, Akshada, Harsh, Surnar, Janhavi, Radhika, okay, मंथन, आर्यन, तेजश्री बनसोडे, वेदांत, ओके, प्रणव कदम. पहा, थोडासा हा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अंदाज करावा लागणार आहे, काळजीपूर्वक चारही पर्याय वाचावे लागणार आहेत. प्रश्न समजला असेल तर उत्तर चुकणार नाही. उमाजीच्या टोळीची बातमी कंपनी सरकारकडे कोणाद्वारे पोहोचत असावी? कारण कंपनी सरकारने किंवा इंग्रज सरकारने काय केलं होतं की उमाजीला पकडण्यासाठी आणि त्याची बातमी सांगण्यासाठी सुद्धा पैसे दिले होते. म्हणजे त्यांचे लोक काही फुटतील आणि त्यांना पकडलं जाईल या पद्धतीने. तर आता काय, कोणाद्वारे? टोळीतील व्यक्तीकडून, गावकऱ्यामार्फत, भुजाजीकडून किंवा बंडवाल्याद्वारे. पहा, जे काही टोळीमध्ये चालू आहे त्यांच्या त्या टोळीची बातमी त्यांच्यातलाच कोणतरी सांगत असेल पैशाच्या आमिषाने, म्हणून टोळीतील व्यक्तीकडून होऊ शकतं. गावकऱ्याचा काही संबंध नाही किंवा भुजाजी तर त्यांचाच माणूस होता, बंडवाल्याद्वारे नाही. तर टोळीतील काही व्यक्ती फोडण्यासाठी इंग्रज सरकारने बक्षीस जाहीर केलं होतं आणि ते टोळी आज कुठे राहणार, कुठे जाणार, ही सर्व बातमी, ही माहिती इंग्रज सरकारला कोणतरी देत होतं, याचा अर्थ टोळीतील व्यक्तीकडून. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए. आराध्या, वैष्णवी, कुणाल, कबीर, सृष्टी, प्राची, प्राजक्ता, आदित्य, व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार. पुढील पैकी उमाजीची कोणती मागणी नव्हती? पर्याय एक, कैद असलेली सोबती सोडणे, बी सर्व हक्क इनामे व वतन कायम ठेवणे, सी बंडास सहकार्य करणे आणि डी खलित्यांना उत्तर देणे. कोणती मागणी नव्हती पहा.
ओके, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर काळजीपूर्वक निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक चार. ओके, प्रणव कदम, समर्थ, राधिका, ओके, रिद्धी, कल्याणी, सिद्धिका, तनिष्का, प्राची. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा म्हणजे आता काठिण्य पातळीचा उच्चांक म्हटलं तरी चालतं, कारण अशा पद्धतीचे उतारे परीक्षेमध्ये येऊ शकतात. चला, वेदांत, तेजश्री, जान्हवी, पवळे, ओके, तेजश्री झालं, कबीर, कल्याणी, मंथन, पंकजा घुले, हर्ष कदम, आदित्य, प्राची लोखंडे. Very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत. सिद्धांत पद्मे. इतरांचं पाहून उत्तर कमेंट करू नका, आपल्या मनाने उत्तर कमेंट करत चला. पुढीलपैकी उमाजीची कोणती मागणी नव्हती असं विचारलेलं आहे. पहा, आता कोणती मागणी होती ते अगोदर पर्याय पहा आणि मग नंतर आपोआप कोणती मागणी नव्हती हे आपल्याला लक्षात येईल. पर्याय ए, कैद असलेले सोबत सोबती सोडणे बाबत ही माग मागणी होती की नव्हती? ही मागणी होती. सर्व हक्क इनामे छत्रपतींच्या काळामधले ते वतन कायम ठेवण्याबाबत मागणी होती की नव्हती? होती. बंडास सहकार्य करण्याबाबतच मागणी नव्हती. खलितांना उत्तर दिलं नव्हतं म्हणून नाराज होते म्हणजे ही मागणी होती. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी, बंडास सहकार्य करण्याबाबत मागणी नव्हती. इतर चारही तीनही मागण्या होत्या, परंतु पर्याय क्रमांक सी ही मागणी नव्हती. म्हणजेच आपल्याला उतारा प्रश्नामध्ये विचारलेला आहे की उमाजीची कोणती मागणी नव्हती. पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, कोणाचे मनसुबे उमाजी उधळून लावत? ग्रामस्थांचे, लष्करी अधिकाऱ्यांचे, गव्हर्नरचे, कलेक्टरांचे. पहा, पहिल्याच उतार्यातील पहिल्याच ओळीमध्ये या प्रश्नाचं उत्तर होतं. चला समर्थ, प्रश्न क्रमांक पाच. ओके, रिद्धी, कल्याणी, सुरनर, नावली. चला बेटा, सिद्धिका चव्हाण, वैष्णवी, समर्थ, प्रेमराज, वृंदा, अनन्या, मंथन, अरुणिमा, प्राची, कबीर, मानसी, स्वराज्ञ, जान्हवी पवळे, कल्याणी, आदित्य, श्रेयश, कबीर, आर्यन, अक्षदा, प्रणव. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, कोणी डी म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा मी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मनातील शंका दूर होईल. कोणाचे मनसुबे उमाजी उधळून लावत असत? सुरुवातीलाच पर्याय उत्तरातील पहिल्या दोन ओळीमध्येच उत्तर होतं, ग्रामस्थांचे नाही. तो लष्करी अधिकाऱ्यांचे मनसुबे उधळून लावण्यामध्ये तो तरबेज होता, गव्हर्नरचे नाही किंवा कलेक्टरांचे नाही असा उल्लेख उतार्यामध्ये नाही, परंतु लष्करी अधिकाऱ्यांचे मनसुबे तो उधळून लावत असे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. त्याला समर्थ काय म्हणताय, पाच पैकी पाच प्रश्नाची उत्तरे बरोबर आली. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, लगेच पुढचा उतारा आपण घेणार आहोत. उतारा क्रमांक एकशे बासष्टावा.
ओके, हा उतारा क्रमांक एकशे बासष्टावा. आतापर्यंत एकशे एकसष्ट उतारे आपले झालेले आहेत. अशाच पद्धतीने तीनशे साडेतीनशे पेक्षाही जास्त उतारे आपले नक्कीच होतील, यात काही शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हा उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला, आता कोणी कमेंट करू नका, प्रश्नाकडे लक्ष द्या. खालीलपैकी कोणत्या अर्थाचा समानार्थी शब्द उतारात आला नाही असं म्हटलेलं आहे. पर्याय ए परिमळ, बी मिलिंद, सी मोहिनी आणि डी वर्षा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, बकुळीची फुले म्हणजे जणू चांदण्याचा चांदण्याच, याचा अर्थ पहा, थोडासा हा पण उतारा थोडासा काठीण्य पातळी अधिक असलेला आहे. ओके, भुले बेटा. चला, पर्याय ए चांदण्या बकुळीच्या फुलासारख्या दिसतात, बी बकुळीची फुले फक्त रात्रीच दिसतात, सी बकुळीची फुले चांदण्यासारखे चमकतात आणि डी बकुळीची फुले चांदण्यासारखी वाटतात. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पुढचा तुमच्या समोर, बकुळ बाबत असत्य विधान म्हणजे चुकीचे विधान ओळखायचे आहे. पर्याय ए फुलांचा सुगंध मन मोहून टाकतो, बी बकुळीची फुले काटेरी असतात, सी बकुळीचे लाकूड टणक व मजबूत असते आणि डी फुले बारीक व नाजूक असतात. आता काय आहे ते आपल्याला उतारा वाचल्यानंतरच कळणार आहे. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार, बकुळीच्या फुलांचा, फळांचा व सालीचा कोणता उपयोग होत नाही असं म्हटलेलं आहे. अत्तर बनवणे, गजरे व माळा बनवणे, सतरंजा बनवण्यासाठी आणि डोगा रोगांवर औषध म्हणून कोणता उपयोग नाही ते आपल्याला उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल. प्रश्न क्रमांक पाच आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, बकुळीच्या झाडांची लागवड कशी होते? पर्याय ए काड्या लावून, बी फुलापासून, सी खुंटापासून आणि डी बियांच्या साहाय्याने. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. उतारा थोडासा मोठा आहे, परंतु आपण अगदी समजून घेऊन उतारा वाचणार आहोत. हा उतारा क्रमांक एकशे बासष्टावा आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, आता इतर कमेंट करू नका, फक्त उताराकडे लक्ष द्या. निसर्गाने सजीवाला भरभरून दिले आहे. पहा, निसर्गाने भरपूर दिलेलं आहे असं म्हटलेलं आहे. सजीवाला सृष्टीत रंगांची उधळण दिसते, म्हणजे सजीव सृष्टीमध्ये वेगवेगळे रंग निसर्गाने दिलेले आहेत. वृक्ष, फुलझाडे व फुले निसर्गाची एक देणगीच म्हणावी. अगदी बरोबर आहे. नाना रंगांनी व नाना सुवासाने सजलेली ही कुसुमे, कुसुम म्हणजेच फुल, फुलपाखरे व भ्रमराबरोबर मानवालाही भुरळ घालतात. फुलपाखरू, भ्रमर, भुंगा ज्याला म्हणतो आपण, तसेच मानवाला सुद्धा ते भुरळ घालतात, म्हणजे मानवाला मानवाला सुद्धा हे फुलं आवडतात.
यापैकीच एक सुगंधी व नाजूक फुलांनी नटलेला, सुगंधी आणि नाजूक फुलांनी नटलेला वृक्ष म्हणजे बकुळ. बकुळ हे एक वृक्षाचं नाव आहे, फुलाचं नाव आहे. बकुळ वृक्ष भारतात जवळपास सर्वत्र आढळतो. याचे खोड जाडसर, काळसर, राखाडी व चॉकलेटी रंगाचे असते. याचे जे खोड आहे ते कसं असतं? जाड असतं, काळसर असतं आणि राखाडी रंगाचं, चॉकलेटी रंगाचे असते. पाने गुळगुळीत व हिरव्या रंगाची असतात. फुले बारीक, नाजूक व सुगंधी असतात. बकुळीची फुले म्हणजे जणू चांदण्याच. बकुळीची फुले म्हणजे कसे? जणू चांदण्याच. त्यांचा रंग फिकट तपकिरी असतो. रात्रभर फुले फुलत असतात आणि पहाटेच्या वेळी सडा सडा टाकतात. थंडीतील मंद वाऱ्यात फुलांचा दरवळणारा सुगंध मनमोहून टाकतो. बकुळीच्या फुलांचा उपयोग गजरे व माळा करण्यासाठी पण होतो. तसेच फुलांपासून सुगंधी अत्तरही बनते. या झाडाच्या फळातील बियांची लागवड करून रोपे तयार केली जातात. फळ येतं, फळाला फळामध्ये बिया असतात आणि त्यापासून रोपे तयार केले जातात. बकुळीचे लाकूड टणक व मजबूत असते, त्यामुळे ते दारे, अवजारे व फर्निचर, शोभेचे सामान बनवण्यासाठी वापरले जाते. रोगांवर औषध म्हणून पण फळे, फुले व साली वापरल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा आपण वाचलेला आहे. आता आपण या प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, खालीलपैकी कोणत्या अर्थाचा समानार्थी शब्द उतार्यात आला नाही? परिमळ, मिलिंद, मोहिनी, वर्षा. ओके, जान्हवी बी म्हणत आहे, रिद्धी डी म्हणत आहे, तनिष्का डी म्हणत आहे, प्रेमराज बी म्हणत आहे, जान्हवी पवळी ए म्हणत आहे, Akshada D, Samarth D, Mansi B, Vaishnavi. Okay, चला मंथन, आर्यन, बरेच विद्यार्थी डी आणि ए बी मध्ये कन्फ्यूज आहेत. मी योग्य उत्तर सांगणार आहे. कोणत्या अर्थाचा समानार्थी शब्द आला नाही असं म्हटलेलं आहे. परिमळ हा शब्द कोणकोणता आला आहे ते पाहूया. परिमळ आलेला आहे, मिलिंद आलेला आहे, मोहिनी आलेला आहे, परंतु वर्षा म्हणजे पाऊस या अर्थाचा शब्द कुठे आलेला नाही आणि म्हणून कोणत्या अर्थाचा समानार्थी शब्द उतार्यात आला नाही? वर्षा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, बकुळीची फुले म्हणून जणू चांदण्याच, याचा अर्थ काय? पर्याय ए, चांदण्या बकुळीच्या फुलासारख्या दिसतात, बकुळीचे फुले फक्त रात्रीच दिसतात, बकुळीचे फुले चांदण्यासारखे चमकतात आणि बकुळीचे फुले चांदण्यासारखी वाटतात.
आता दोन पर्यायामध्ये थोडंसं संदिग्धता निर्माण करणारा पर्याय आहे, परंतु गोंधळून जाऊ नका. चला, श्रेया, आदित्य, ओके, आदित्य मुळीक आणि चवणे, ओके, मानसी, समृद्धी, समर्थ, अक्षदा, तनिष्क. प्रश्न क्रमांक टाका, प्रश्न क्रमांक दोन. ओके, मंथन, कुणाल, दुर्गा. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. बकुळीची फुले म्हणजे जणू चांदण्याच. याचा अर्थ काय? चांदण्या बकुळीच्या फुलासारख्या दिसतात का म्हणून तसं आहे का? नाही. बकुळीची फुले फक्त रात्रीच दिसतात हा त्याचा अर्थ होतो का? नाही. बकुळीची फुले चांदण्यासारखे चमकतात आणि बकुळीची फुले चांदण्यासारखी वाटतात. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर काय असेल तर जणू चांदण्याच म्हणजे चांदण्यासारखे वाटतात असा अर्थ होतो आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, बकुळ बाबत असत्य विधान कोणते? बकुळ फुला असेल किंवा झाड असेल. पर्याय ए, फुलांचा सुगंध मन मोहून टाकतो. बी, बकुळीची फुले काटेरी असतात. सी, बकुळीची लाकूड टणक व मजबूत असते. आणि डी, बकुळीची फुले बारीक व नाजूक असतात. चुकीचं विधान किंवा असत्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. चला प्रश्न क्रमांक टाका. राधिका, समर्थ, जान्हवी, ओके, सुरनर, रिद्धी, प्रणव, तनिष्का, अक्षदा, श्रेया, पंकजा, जान्हवी, ओके, समर्थ, समिधा, पडघन नाव लिहित चला, प्रेमराज, वेदांत, कदम, दुर्गा, अनन्या, स्वराज्ञ, मोह, मंथन, आराध्या, यशस्वी, दुर्गा, कुणाल, मानसी, ओके, आदित्य, विश्वनाथ, सिद्धांत. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, असत्य म्हणजे चुकीचे विधान ओळखायचं आहे. असा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा योग्य किंवा सत्य विधान कोणकोणते आहेत ते शोधायच्या अगोदर आपोआप असत्य विधान बाजूला पडतं. फुलांचा सुगंध मन मोहून टाकतो हे विधान सत्य आहे का असत्य आहे? सत्य आहे. बकुळीचे फुले काटेरी असतात हे विधान असत्य आहे. बकुळीचे लाकूड टणक व मजबूत असते हे विधान सत्य आहे. फुले बारीक व नाजूक असतात हे पण विधान सत्य आहे. म्हणजे असत्य विधान कोणतं आहे? पर्याय क्रमांक बी. आपल्याला असत्य विधान विचारलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. उतारा थोडासा मोठा आहे त्यामुळे थोडा वेळ लागत आहे. कमीत कमी वेळामध्ये आपण क्लास घेण्याचा प्रयत्न करत आहोत. बकुळीच्या फुलांचा, फळांचा व सालीचा कोणता उपयोग नाही? पहा, नकारार्थी किंवा निगेटिव्ह क्वेश्चन जेव्हा विचारला जातो तेव्हा आपल्याला थोडं काळजीपूर्वक प्रश्नाचं उत्तर निवडायचं असतं. अत्तर बनवणे, गजरे व माळा बनवणे, सतरंजा बनवण्यासाठी, रोगावर औषध म्हणून. सोपा प्रश्न आहे, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात. चला, आदित्य, पंकजा, जान्हवी, राधिका, बनगर, समर्थ, मानसी, स्वराज्ञ, Okay, Siddhant, Vaishnavi, Pranav, Himani, Shreya, Kunal, Samarth, Aditya, Vedant, Premraj, Aryan, Manthan, Viraj, Tejashree, very good, Samidha, okay, Tanishka, Aaradhya, Durga, very good. चला विद्यार्थी मित्रांनो, बकुळीच्या फुलांचा, फळांचा व सालीचा कोणता उपयोग नाही? अत्तर बन, आता कोणकोणता उपयोग आहे ते बघूया. अत्तर बनवणे हा उपयोग आहे. गजरे व माळा बनवण्यासाठी होय, सतरंजा बनवण्यासाठी नाही, औषध रोगांवर औषध म्हणून सुद्धा आहे आणि म्हणून कोणता उपयोग नाही? पर्याय क्रमांक सी असेलही, परंतु उतारात तसा उल्लेख नाही, हे लक्षात ठेवा. चला, यशस्वी, पंकजा घुले, सिद्धांत, पद्मे, सृष्टी, कुणाल, अभिलाषा, आरोही, आरोही कुठे? चला वैष्णवी, योग्य उत्तर देणाऱ्यांचं सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, आजच्या लाईव्ह क्लासमधील शेवटचा प्रश्न. बकुळीच्या झाडांची लागवड कशी होते? पर्याय ए काड्या लावून, बी फुलापासून, सी खुंटापासून आणि डी बियांच्या साहाय्याने. ओके, चव्हाण नाव लिहित चला. प्रश्न क्रमांक पाच उत्तर. ओके, रिद्धी, राधिका, जान्हवी, समर्थ, भोये, सुरनर, ओके, हिमानी, प्रणव, श्रेया, वैष्णवी, समर्थ, स्वराज्ञ, यशस्वी, मंथन, मानसी, जान्हवी, अक्षदा, समिधा, आदित्य, कदम, अनन्या, दुर्गा, प्रेमराज. ओके विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. बकुळीच्या झाडांची लागवड कशी होते? काड्या लावून नाही होत, फुलापासून नाही, खुंटापासून नाही, तर बियांच्या साहाय्याने. त्याला जे फळ येतं त्या फळात बी असतं आणि बियाच्या साहाय्याने बकुळीच्या झाडांची लागवड केली जाते, असं उतार्यात उल्लेख आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी, सॉरी, हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. चला, समर्थ काय म्हणताय? दहा पैकी दहा प्रश्नांची उत्तरे बरोबर आली. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या चाचणी सोडवण्याचं प्रमाण थोडं कमी होतं. चाचणी नियमित सोडवत चला. ओके, मी थोड्या वेळानंतर चाचणी आपल्या ग्रुपवर टाकणार आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. कालची चाचणी किंवा आतापर्यंत सर्व चाचण्यांची लिंक, एक पेज, एका पेजची लिंक मी देत आहे. त्या ठिकाणी सर्व चाचण्या सोडवू शकता तुम्ही, पुन्हा पुन्हा सोडवू शकता. मी सेटिंग बदललेली नाही. एखादी चाचणी, एखादा उतारा पुन्हा पुन्हा सोडवा, जेणेकरून आणखीन तुम्हाला अधिक माहिती त्यातून मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून लाईव्ह क्लास किंवा इतर व्हिडिओ जे आहेत, ट्रिक्सचे व्हिडिओ आहेत, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.